हां, मला दीपक दादाने नंबर दिला आहे.
हां नमस्कार, बोला.
अहो, इथं माझी गाडी नो पार्किंगमध्ये उचलली, ते बोलले त्यांच्याशी फोन लावा, ते बोलून घेतील.
काय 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 झालं काय नेमकं?
गाडी नाही. अहो, इथं नो पार्किंगमधून उचलली, ते 750 वगैरे बोलते, एवढे तर आणले नाही मी सोबत.
बरं बरं बरं, द्या फोन द्या.
थोडं बोलतात. एक मिनटं दादा. ए पुढे इकडे. ठीक आहे. बघ काका, यांच्याशी बोलायचं. त्याची पावती भेट करून घे.
हॅलो, ए यांची पेड करून घे.
हॅलो.
हे नाही इकडे ये. हॅलो.
हॅलो.
हां सर नमस्कार.
नमस्कार, काय नाव आपलं?
पवार बोलतोय सर. का हो, काय झालं?
काय गाडी उचलली काय?
हां, टोईंग झालेली का? काय झालं?
काय काय
काय झालं का?
काय झालंय विचारतोय मीच तुम्हाला आणि तुम्हीच मला विचारताय.
नाही, काय झालं म्हणलं, तुम्ही नाव विचारताय म्हणून बोललो हो.
हो, मी विचारतोय काय ना, मग तुम्हाला काय नावाने बोलायचं साहेब? मी नाव तर विचारलं पाहिजे ना, मी फक्त विचारतोय की काय.
हां सर, तुम्ही कोण बोलताय मी पण विचारणार ना सर.
हा हो, मग काय झालं म्हणताय, नाव विचारा की मी सांगतो की Ramraje Bhosale बोलतो.
हां बोला सर.
हां, तर विषय असा आहे की तो पोरगा तुम्ही त्याची गाडी उचलली म्हण ना, तर त्याने मला त्या संदर्भात फोन केला होता.
हां,
मग मी तुम्हाला विचारतोय की सर काय झालं, बरोबर का?
टोईंग केलेली गाडी.
हां हां हां, मग त्याचे काय आता पैसे नाहीत वाटतं त्याकडे.
मग आता मी काय करू सर? पावती तर पेड करायला लागेल ना.
काय सहकार्यच करायचं ना साहेब, अजून दुसरं काय करू शकता तुम्ही?
हा, तुम्ही उलटं बोलल्यावर मी कसं काय सहकार्य करणार?
मी कधीच आयुष्यात उलटं बोलत नाही साहेब. मी तुम्हाला उलटं नाही बोललो की मी फक्त विचारलं.
हां, मग कसं आहे माहिती आहे का, लक्षात ठेवा काय जेवढं थांबायला लागतं सगळ्यात एकटा मी गाडी नाही सोडू शकत.
हो हो, नाही माहिती ना मला साहेब, तुम्ही मला जर बोलले ना प्रतीक्षा करा, मी करायला तयार आहे.
हां, नाही नाही, ऐका ना 2 मिनटं. मला चार लोक माझ्याकडे येतात, त्यांची गाडी का सोडली?
चार चार नाही साहेब, असे बरेच लोक तुम्हाला त्रास देतात, मला माहिती आहे.
माझ्यावर ॲलिगेशन होईल. हां, मग विचार करा ना तुम्ही.
मला मी नाही नाही, मी तुम्हाला उलटं नाही बोललो साहेब, तुम्ही मला म्हणले काय झालं डायरेक्ट.
ते नाही हो, मग आता तुम्ही माझं नाव विचारता म्हणलं, मी तुम्हाला म्हणलं काय झालं?
अहो म्हणजे त्या नावाने तुम्हाला बोलायला बाबा पवार साहेब असतील, जाधव साहेब असतील असं म्हणतो मी.
हां, मग अशी अशी गाडी नाही मी सोडू शकत सगळ्यात एकटा.
हां मग ठीक आहे, पण थोड्या वेळाने तरी सोडा, बोलतो मी त्यांना.
आणि त्याला जरा साईडला थांबवा काय, आणि मला सांगा कुठली गाडी पाव.
हां, त्यांनी काय चुकीचं बोलले का तुम्हाला?
नाही, तो नाही काय बोलला बिचारा.
हां, तसं असेल तर सांगा मग. आपण काय आहे, आपण सत्याला न्याय देतो साहेब, म्हणजे त्यांना चुकीचा बोलला असेल ना, हां तसं असेल तर सांगा मग त्याला, मग मी बोलेल की बाबा चुकी.
नाही नाही, तो नाही बोलला. नाही, तो बोललाच नाही ना. कुठली गाडी?
चालतं साहेब, आभारी आहे सहकार्य केल्याबद्दल.
हां.
हां, हॅलो.
हां, हॅलो दादा.
हां, सोडतील गाडी, काय बोलू नको, तिथे थांब जरा. नाही सोडली तर मला फोन कर.
ठीक आहे.
हां, Yes, okay.
Thank you. हां, thank you.